नमस्कार, आपण पाहताय Yashwant Nagri News आणि आज आपण अ, संध्याकाळचे सहा वाजले आहेत, वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि अ, कोण होणार कराडचा नगराध्यक्ष या विशेष स्टेटमेंटमध्ये आपलं स्वागत. उद्या मतमोजणी आहे, सकाळी आठ वाजता मतमोजणी सुरू होईल. मात्र कराड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये काय घडलं, काय बिघडलं, कशा पद्धतीनं कोण अ, जिंकण्याचे कोण चान्सेस आहेत, अ, कोणाचे प्लस पॉईंट आहेत, कोणाचे ड्रॉबॅक आहेत, हे आज मी विश्लेषण करणार आहे. आत्ता सहा वाजल्यानंतर आम्हाला खरं तर हे विश्लेषण करण्यास परवानगी आहे अधिकृतदृष्ट्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या मीडियाला, त्यामुळं आज हे विश्लेषण करतोय. सुरुवातीला आपण चर्चा करूया कराड नगर परिषद, एकूण पंधरा प्रभाग, एकतीस नगरसेवक संख्या आणि एक थेट नगराध्यक्ष. यासाठी पंधरा प्रभागातून राहिलेल्या एका म्हणजे एकतीस नगरसेवकापैकी एक जणाचे आज मतमोज आज मतदान पूर्ण झालेलं आहे. उर्वरित दोन डिसेंबरला झालं होतं आणि एकतीस जागेमध्ये एकशे नऊ उमेदवार या ठिकाणी आपलं नशीब आजमावत होते आणि नगराध्यक्ष पदासाठी एक नगराध्यक्ष थेट नगराध्यक्षासाठी नऊ जण रिंगणात होते. एकूण दोन डिसेंबरला आणि आज वीस डिसेंबरला असं एकूण मतदान झालं एकोणसत्तर हजार आठशे छत्तीस एकूण मतदान होतं हे खरं तर म्हणजे कराडचं एकूण मतदान आहे एकोणसत्तर हजार आठशे छत्तीस आणि त्यापैकी प्रत्यक्ष मतदान झालं ते म्हणजे अठ्ठेचाळीस हजार आठशे तेरा, म्हणजे साधारणतः सत्तर टक्के मतदान झालं, म्हणजे प्रत्यक्षात एकोणसाठ पॉईंट एकोणनव्वद टक्के मतदान झालेलं आहे. आता खरं तर कराड नगर परिषदेची ही निवडणूक खूप गाजली, म्हणजेच विद्यमान मुख्यमंत्री आणि दोन माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर पालकमंत्री आणि मंत्री असलेल्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. खरी लढत आहे ते महायुतीमधील दोन घटक पक्षामध्येच, म्हणजेच एका बाजूला भारतीय जनता पार्टी आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना पुरस्कृत असलेले उमेदवार, यामध्ये खरी लढत पाहायला मिळणार आहे. मात्र ही जरी खरी लढत पाहायला मिळत असली तरी प्रत्यक्ष जी जे काँग्रेसचे उमेदवार आहेत, याचबरोबर अपक्ष उमेदवार आहेत, हे किती मतं घेतात यावर या दोघांचं विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. ते कसं मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर जे नऊ उमेदवार होते नगराध्यक्षपदाचे ते कोण कोण होते हे जाणून घेऊया. पहिले होते विनायक पावसकर, भारतीय जनता पार्टी. दुसरे उमेदवार होते राजेंद्र सिंह यादव, यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडीचे ते उमेदवार होते, म्हणजे शिवसेना पुरस्कृत उमेदवार होते. तिसरे होते काँग्रेसचे झाकीर पठाण. चौथे होते रणजित नाना पाटील, हे अपक्ष होते. इम्रान मुल्ला हे बसपातून ज्यांनी लढवली. गणेश कापसे हे अपक्ष होते. श्रीकांत घोडके हे देखील अपक्ष होते आणि शरद देव हे अपक्ष आणि बापू लांडगे हे अपक्ष, असे नऊ उमेदवार या कराडमध्ये च्या निवडणुकीमध्ये रिंगणात होते. आता भारतीय जनता पार्टी आणि त्यांनी केलेली उमेदवारी कोणकोणते आपण पाहूया. खरं तर सर्व एकतीस ज्या ज्या जागा आहेत ते भारतीय जनता पार्टी आणि जनशक्ती आघाडीनं या चे उमेदवार उभे केले होते. भारतीय जनता पार्टीतून प्रभाग क्रमांक एकमधून होते सुरेख राजेंद्र काटकर आणि संजय कांबळे. त्यानंतर प्रभाग मंद दोन होत्या भाग्यश्री साळुंखे, समीर करमरकर. प्रभाग तीनमधून सारिका देशमुख आणि रियाज मुजावर हे अर्थात जनशक्ती आघाडीचे उमेदवार होते, म्हणजेच भाजपच्या बरोबर असलेले. प्रभाग चारमधून स्वाती मोहिते आणि शिवाजी रामुगडे. प्रभाग पाचमधून रेवती बर्गे आणि शुभम लादे. प्रभाग सहामधून शारदा माने आणि सुनील वावळ. प्रभाग सातमधून अंजली कुंभार आणि अजय पावसकर. प्रभाग आठमधून किशोरी शिंदे आणि विजय वाटेगावकर. प्रभाग नऊमधून शमी बागवान आणि आशुतोष जाधव हे जनशक्ती आघाडीचे उमेदवार होते. त्यानंतर प्रभाग दहामधून मनीषा मोरे आणि सुमित जाधव. प्रभाग अकरामधून वैष्णवी वायदंडे आणि गणेश पवार. प्रभाग बारामधून स्मिता धोत्रे आणि वीरेंद्र गुजर. प्रभाग तेरामधून स्मिता हुलवान आणि आशुतोष डुबल. याचबरोबर प्रभाग चौदामधून वर्षा वास्के आणि शिवाजी पवार आणि प्रभाग पंधरामधून पूनम घेवदे, विश्वनाथ फुटाणे आणि संगीता शिंदे असे भारतीय जनता पार्टी आणि ज जनशक्ती आघाडीचे एकूण एकतीस उमेदवार या ठिकाणी उभे होते. दुसरे लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडीचे सुद्धा उमेदवार एकतीस उमेदवार या ठिकाणी उभे होते. ते मी तुम्हाला सांगतो. प्रभाग क्रमांक एकमधून रुपाली माने आणि जयवंत पाटील. प्रभाग दोनमधून नीलम कदम आणि सुहास पवार. प्रभाग तीनमधून रजिया आंबेकरी आणि प्रवीण पवार. प्रभाग चारमधून प्रियांका यादव आणि अर्चना ढेकळे. प्रभाग पाचमधून अरुणा पाटील आणि राहुल भोसले. प्रभाग सहामधून साजिदा मुल्ला आणि अल्ताफ शिकलगार. प्रभाग सातमधून तेजश्री पाटण पाटसकर आणि जयवंत बेडेकर. प्रभाग आठमधून देवयानी डुबल आणि संजय चन्ने. प्रभाग नऊमधून मिनाज पटवेकर आणि पोपटराव साळुंखे. प्रभाग दहामधून आशा मुळे आणि मोहसिन कागदी. प्रभाग अकरामधून माया भोसले आणि योगेश वावळ. प्रभाग बारामधून अनिता पवार आणि विजयसिंह यादव. प्रभाग तेरामधून कार्तिका गाडवे आणि राकेश शहा. प्रभाग चौदामधून प्रियांका भोंगाळे आणि किरण सूर्यवंशी. प्रभाग पंधरामधून योगिता जगताप. त्यानंतर अख्तर हुसेन आंबेकरी आणि सुप्रिया खराडे असे हे एकतीस उमेदवार लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडीचे उभे होते. याचबरोबर काँग्रेसने सुद्धा या ठिकाणी आपले उमेदवार उभे केले होते. प्रभाग क्रमांक एकमधून हुमेरा शेख, प्रभाग क्रमांक तीनमधून हिक्तक नदाफ आणि जावेद शेख, प्रभाग चारमधून आनंदा लादे, प्रभाग पाचमधून अर्चना पाटील आणि योगेश लादे, प्रभाग नऊमधून समीर पटवेकर, प्रभाग अकरामधून सुदर्शना थोरवडे आणि अक्षय सुर्वे, प्रभाग बारामधून रुकैया मुलानी आणि शाहरुख शिकलगार आणि प्रभाग तेरामधून अमरजित राजापुरे आणि प्रभाग पंधरामधून हसीना मुल्ला असे हे काँग्रेसचे उमेदवार होते. म्हणजे एकूण एकतीस जागेसाठी एकशे नऊ उमेदवार या ठिकाणी उभे होते. आता आपण विस्तृत चर्चेला सुरुवात करूया.
एकूण तीनशे तीस जणांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरले होते. त्यापैकी अनेक जणांनी माघार घेतली आणि एकशे नऊ जण रिंगणात राहिले आणि नगराध्यक्ष पदासाठी नऊ जण. खरं तर या ठिकाणी जी आता अटीतटीची निवडणूक होणार आहे ती खरं तर चौ चार उमेदवार जे प्रमुख आहेत नगराध्यक्ष पदासाठी, या चार जणांच्या च्याकडं सर्वांच्या नजरा आहेत. पहिलं म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विनायक पावसकर आणि यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडीचे राजेंद्र सिंह यादव या दोन उमेदवारामध्ये जोरदार चुरस पाहायला मिळते. खरं तर ही चुरस कशा पद्धतीने असेल मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वच पंधरा प्रभागामध्ये या सर्व च्या ज्या ह्यांच्या नेत्यांचं हे प्राबल्य आहे. एका बाजूला भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले, तर दुसऱ्या बाजूला यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडीचे नेते असलेले माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यासोबत एकनाथ शिंदे हे स्वतःसुद्धा या ठिकाणी त्यांनी सभा घेतली. याचबरोबर पालकमंत्री शंभूराज देसाई हे सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात या या प्रचारामध्ये दिसले आणि राजेंद्र सिंह यादव यांचं असलेलं पहिल्यापासूनचं वलय यामुळे ह्या दोन उमेदवारामध्ये मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. आता जिंकेल कोण हारेल कोण हा जरी विषय समोर असला तरी महत्त्वाचा मुद्दा काय राहतो, काँग्रेसचे उमेदवार झाकीर पठाण आणि अपक्ष उमेदवार रणजित नाना पाटील हे किती मतं मिळवतात यावर यांच्या विजयाचे गणित अवलंबून दिसतील. म्हणजेच काय, तर जर काँग्रेसने त्यांचा तीन हजार चार हजारचा टप्पा जर पूर्ण केला किंवा पाच हजार टप्पा जर पूर्ण केला तर ती धोक्याची घंटा ही राजेंद्र सिंह यादव यांच्यासाठी असेल. याचबरोबर रणजित नाना पाटील हे कुणाची मतं घेऊ शकतील, अपक्ष उमेदवार आहेत रणजित नाना पाटील आणि रणजित नाना हे पूर्वी पूर्वश्रमीपासून शिवसेनेचे कार्यकर्ते, मात्र त्यांना उमेदवार न दिल्यामुळे त्यांनी अपक्ष लढवण्याचा निर्णय घेतला, म्हणजे एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते. मात्र राजेंद्र सिंह यादव यांच्यासाठी साधारणतः सत्तर टक्के मतदान हे रणजित नाना हे राजेंद्र सिंह यादव यांचं घेतील अशी शक्यता आहे. म्हणजेच काय, आणि तीस टक्के ही विनायक पावसकर यांची सुद्धा ते घेऊ शकतात. रणजित नाना जर आठ दहा हजार मतापर्यंत पोहोचले किंबहुना पाच हजार जरी रणजित नाना क्रॉस केलं रणजित नानांनी तरी ती सगळ्यात मोठी धोक्याची घंटा ही सगळ्यात ती असेल ती राजेंद्र यादवांच्यासाठी असेल. म्हणजेच काय, काँग्रेस आणि रणजित नाना पाटील यांच्या मताच्या बेरजेवर भाजप किंवा यशवंत विकास आघाडीच्या विजयाचं गणित असणार आहे. त्यामुळं ही खूप महत्त्वाच्या गोष्टी ह्या राहणार आहेत. महत्त्व पुढचा विषय राहतो तो म्हणजेच लोकशाही आघाडीनं एक कट्टा केलेलं हे पाठिंबा जो आहे तो दिलेला राजेंद्र सिंह यादवांना, हा सुद्धा राजेंद्र यादव यांच्यासाठी विजया विजय सुकर ठरू शकतो. तिसरा या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा फॅक्टर ठरला तो म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांचा गट. पृथ्वीराज चव्हाण हे पहिल्यापासून काँग्रेस म्हणजे चे ला मानणारा पृथ्वीराज चव्हाणांना खूप मोठा गट आहे. तो मतात किती पर परिवर्तन झालं आहे हे खूप पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर तरच्या गोष्टीवर खरं तर राजकारण नसते, मात्र रिझल्ट नंतर ते खरं तर दिसतं कशा पद्धतीनं होतं. मात्र सगळ्यांचे मदार जी आहे ती मुस्लिम व्होटर्सवर आहे. म्हणजे साधारणतः चौदा हजार सातशेच्या दरम्यान मुस्लिम व्होटर्स आहे. बारा हजार ते अकरा ते बारा हजार व्होटिंग झालेलं आहे. या व्होटिंगमध्ये मुस्लिम व्होटर हा असं राजेंद्र सिंह यादव यांचे कार्यकर्ते सांगतात की मुस्लिम व्होटर्स आम्हाला नव्वद टक्के मिळालेला आहे. जर नव्वद टक्के व्होटर्स जर राजेंद्र यादवांना मिळाला असेल मुस्लिम व्होटर्स, तर राजेंद्र यादव यांच्यासाठी विजय सुकर झाला म्हणून समजायचं. मात्र जर जे मुस्लिम व्होटरने जर झाकीर पठाण यांनासुद्धा जर त्यांना जर झुकतं माप दिला असेल बऱ्यापैकी, म्हणजे त्यातलं तीन हजारापेक्षा जास्त जरी मतं झाकीर पठाण यांना दिले असतील तर मात्र ही धोक्याची घंटा राजेंद्र सिंह यादव यांच्यासाठी होऊ शकते. दुसरा मुद्दा, रणजित नाना पाटील यांचं असलेलं केडर जे आहे ते मराठा समाज, मागासवर्गीय समाज आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजामध्ये सुद्धा त्यांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मित्रवर्ग मोठ्या प्रमाणात आहे. यामुळं रणजित नाना पाटील हे मुस्लिम व्होटर्सचे किती मतं मिळवतात याकडे सुद्धा सगळ्यांच्या नजरा आहेत. म्हणजेच काय तर प्रत्येकाच्या विजयाची गणितं ही त्याच्यावर अवलंबून आहेत. दुसरा मुद्दा, भारतीय जनता पार्टीचं विजयाचं गणित कसं मा मानलं जातं ते तुम्हाला सांगणार आहे. मुळामध्ये विनायक पावसकर हे गेली अनेक वर्ष कराडच्या राजकारणात काम करतात आणि यावेळी या कर कराडमध्ये त्यांना गल्ली ना गल्ली, बोळ ना बोळ, घर ना घर माहिती आहे. याचा अर्थ असा आहे की विनायक पावसकर हे संपूर्ण जजमेंट आल्याशिवाय उमेदवारी घेणार नाहीत असं साधारणतः एकंदरीत मत व्यक्त होतं आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून, चाळीस वर्षापासून, पन्नास वर्षापासून विनायक पावसकर हे कराडच्या नगरपालिकेच्या राजकारणात काम करतायत. यामुळं ते विजयाचं गणित म्हणजे प्रत्येकाचं मताची बेरीज ते नक्की केलेली असेल. दुसरा फॅक्टर असा आहे भारतीय जनता पार्टीचा, विद्यमान आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांना मानणारा जो गट आहे तो गट हा भारतीय जनता पार्टीसोबत होता. मात्र काही अंशी इथं नाराजसुद्धा व्यक्त झाली. उदाहरणार्थ पहिली नाराज झाली पाटसकरांच्या च्या संदर्भात झाली, त्यानंतर श्री पेंढारकर असतील, नितीन वास्के असतील किंवा इतर जे कार्यकर्ते आहेत, आता नाव न घेणं चांगलं खरं तर भारतीय जनता पार्टीच्या संदर्भात, हे नाराज गट हा राजेंद्र सिंह यादव यां यांचं काम करताना दिसत होता. म्हणजे हे भाजपसाठी सुद्धा धोक्याची घंटा आहे. मात्र भाजपसाठी दुसरी जमेची बाजू असं आहे अशी आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे त्यांचा R S S R S एसचं केडर हे दिसत नाही. म्हणजे ते मतानंतरच समजतं की भारतीय जनता पार्टीचं कशा पद्धतीने केडरनं त्या आर एस एसने काम केलेलं आहे. म्हणजे खळखळाट कमी आणि प्रत्यक्ष काम जास्त अशी ही यांची पद्धत असल्यामुळं ते मतात कन्वर्ट कशा पद्धतीने केलेला आहे तो एक महत्त्वाचा विषय राहतो. तिसरा फॅक्टर म्हणजे O B C factor. O open seat असताना ओ बी सीला उमेदवारी दिली, हा एक थोडा निगेटिव्ह पॉईंट होता न निवडणुकीमध्ये. मात्र तो हळूहळू काही अंशी या निवडणुकीमध्ये हळूहळू कमी पाहायला मिळाला. म्हणजे तो निगेटिव्ह फॅक्टर आहे तो पॅचअप करण्यात भारतीय जनता पार्टीला यश आलं. मात्र सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय राहतो तर अपक्ष उमेदवार या आता एकूण मतदान झालेलं आहे अठ्ठेचाळीस हजार आठशे. यामते जर वरचे आठ हजार सोडून दिले मतं, उदाहरण पाहिलं तर आठ हजार मतं जर जर अपक्षाने घेतली तर राहिले चाळीस हजार मतदान. चाळीस हजार म्हणजे वीस हजार जो मतं मतं मिळवेल तो विजय होईल असं साधारणतः एकंदरीत गणित आखली जात आहेत. मात्र या वी वीस हजारामध्ये प्रत्येकजण आपापल्या प्रभागात कसा वरचढ चढतो आहे त्याच्यावर सगळे गणितं अवलंबून असतील. यानंतर प्रभागात प्रत्येक प्रभागामध्ये चर्चा आहे की आमचाच नगरसेवक निवडून येणार, आम्हीच निवडून येणार. खरी लढत पाहायला मिळणार आहे ती म्हणजे प्रभाग क्रमांक नऊमध्ये आशुतोष जाधव, समीर पटवेकर आणि पोपटराव साळुंखे ही लढत खूप मोठी लढत, बिग फाईट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अत्यंत चुरशीची, म्हणजे कोण कोणाची मतं घेत आहेत त्याच्यावर ब बरीचशी गणितं अवलंबून राहतील. मात्र एकंदरीतच काय तर सा कराड नगर परिषदेमध्ये झालेलं हे मतदान खूप चुरशीचं होणार आहे आणि उद्या होणाऱ्या मत मतमोजणीकडं असं या दृष्टीनं पाहिलं पाहिजे की शेवटच्या टप्प्यापर्यंत हा विजय पराभव विजय पराभव हे माप पुढं मागं सरण्याची अधिक शक्यता आहे. कुठल्याही कार्यकर्त्यानं हुरळून जाऊन चुकीच्या पद्धतीनं आतताईपणा करू नये असं एकंदरीत वाटतं. आणि महत्त्वाची गोष्ट काय तर सोशल मीडियावर व्यक्त होताना कार्यकर्त्यांनी खूप जबाबदारीनं व्हावं, कारण धचा मा झाला तर काय होतो हे लोकसभेला पाहिलेलं आपण की उदयनराजे विरोधात शशिकांत शिंदे यांची निवडणूक होती आणि शशिकांत शिंदे मिरवणूक उरकून आले आणि नंतर त्यांना समजलं की आपण तीस हजारांना पराभूत झालेलो आहे. खूप वाईट परिस्थिती खरं तर. मात्र कराडचं वैचारिक राजकारण खूप प्रगल्भ राजकारण आहे. राजकारण जिथल्या तिथं असतं, फार म्हणजे हेवेदाव्याचं किंवा कुठलं नसतं आहे. आणि खरं तर आज चर्चा करत असताना एकच हे विश्लेषण करताना एकच सांगावं वाटतं की एकंदरीत कराडची निवडणूक खूप इतिहासातली खूप चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे, कारण कुणालाही विजय सोपा नाही. त्यामुळं ही गणितं जी आहेत ते अपक्षांच्या मिळणाऱ्या मतावर अवलंबून असणार आहेत, एवढंच मात्र नक्की. पाहत राहा Yashwant Nagri News.